तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर महिलांचं DBT inactive म्हणजे डिसेबल झाल्यामुळे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. बघा, तुम्हाला जर पूर्ण पैसे आजपर्यंत मिळाले असतील तरीही तुम्हाला तुमचं DBT active आहे की इनॅक्टिव्ह आहे हे चेक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहीत होईल की एप्रिल महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल का, कारण मार्च एंडिंगनंतरसुद्धा भरपूर महिलांची DBT inactive होऊ शकते. तर कसं चेक करायचं 2 मिनिटात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्च करायचं आहे NPCI. NPCI search केल्यानंतर बघा, पहिल्या नंबरची वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल npci.org. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, आपल्याला थोडं स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी थोडं खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिसून येईल कन्झ्युमर. कन्झ्युमर बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला भारत आधार सीडिंग इनेबल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, NPCIची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली आहे. आपल्याला या ठिकाणी बाजूला 3 ब्ल्यू लाईन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी चौथ्या नंबरचा ऑप्शन आहे आधार मॅपिंग स्टेटस, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी आपला 12 अंकी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चा कोड जसाच्या तसा नंबरमध्ये फिल करायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला चेक स्टेटस या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. बघा, OTP या ठिकाणी सबमिट केल्यानंतर आपल्याला कन्फर्म बटनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आधार मॅपिंग स्टेटस आपलं आलेलं आहे. वरच्या बाजूला बघा, आधार नंबरचे शेवटचे 4 अंक, मॅपिंग स्टेटस दिसत आहे आपल्याला इनेबल फॉर DBT, बँकेचं नाव दिसत आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. त्यानंतर आपलं DBT active कधी झालं त्याची तारीखसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर बघा, या ठिकाणी मॅपिंग स्टेटस जे काही तुम्हाला दिसत आहे ते इनेबल फॉर DBT म्हणजे DBTसाठी ॲक्टिव्ह आहे. कोणत्याही योजनेचे पैसे या बँक अकाउंटमध्ये येऊ शकतात. इनेबल फॉर DBT असं या ठिकाणी लिहून असलं पाहिजे. तुमच्या स्टेटसवर जर डिसेबल फॉर DBT किंवा डिसेबल किंवा इनॅक्टिव्ह असं जर काही लिहून आलं तर समजायचं की आपलं DBT inactive झालेलं आहे. इनेबल फॉर DBT म्हणजे कोणत्याही योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात, म्हणजे हे ॲक्टिव्ह आहे. आणि डिसेबल फॉर DBT किंवा इनॅक्टिव्ह जर त्या ठिकाणी लिहून येत असेल तर समजायचं की आपल्याला आता DBT active करण्याची गरज आहे. तर बघा, बँकेचं नाव आणि इनेबल फॉर DBT असं या ठिकाणी जर तुम्हाला दिसलं तर समजायचं की 100% आपलं DBT active आहे. डिसेबल असेल तर आपल्याला DBT active करण्याची गरज आहे. तर कसं ॲक्टिव्ह करायचं त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर या ठिकाणी इनेबल फॉर DBT दिसत असेल तर 100% तुमचे एप्रिल महिना आणि त्या पुढचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.